सगळ्यांचं आवडीचं करता करता बाईचं अख्खं आयुष्य निघून जातं. अशा प्रकारे एका दिवशी सगळ्यांच्या प्रत्येकाच्या आवडीचं करायचं म्हणलं की खूप दगदग होते. हॅलो एव्हरीवन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. माझा कालचा सोमवारचा दिवस एवढा कामात व व्यस्त गेला की काय सांगायचे. मला काल ब्लॉगही बनवता नाही आला. सकाळच्या नाश्त्यासाठी व मुलाच्या टिफिनसाठी मी उपमा बनवून दिलता. नंतर परत मुलीसाठी जो मी रविवारी डोसा बनवला होता त्याचे पीठ शिल्लक होते, त्याचं मी आप्पे केले. तिला आप्पे खायचे होते म्हणून त्यासाठी मी आप्पे बनवण्यासाठी घेतले. प्रत्येकाच्या आवडीचे करायचं म्हणले की वेळही जातो, कामाचा सर्व खोळंबाही होतो. अशा प्रकारे मस्तपैकी खुसखुशीत असे आप्पे बनवले. रेशनच्या तांदळाचे एकदम छानपैकी आप्पे आपले तयार झाले. खूप छान क्रिस्पी व मौसूद असे आप्पे झाले होते. किती स्पंची झाले होते पहा तुम्ही. शक्यतो मी मुलांच्या खाण्यासाठी तुपाचाच वापर करते, कारण की ते इतर गोष्टी तूप खात नाहीत म्हणून आप्पे डोसे करताना मी त्यांना तुपाचेच आप्पे बनवून दिले. खूप छान झाले. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, तुमच्याकडे जे व्हेजिटेबल्स आहेत ते सर्व तुम्ही आप्पे पिठात टाकले तरी चालतात, कारण की ते व्हेजिटेबल्स मुलांच्या पोटामध्ये जातात म्हणून हे सर्व व्हेजिटेबल्स टाकावेत. अशा प्रकारे गोल्डन असे आप्पे मी चांगले परतून घेतले, कारण की 5-5 मिनिट एका बॅचला लागत होते म्हणून कमी गॅसवरती शेकवायचे. फुल गॅसवरती केले तर ते आतनं शिजून निघत नाहीत व चिकट चिकट लागतात, म्हणून लो फ्लेमवरतीच आप्पे भाजून घ्यायचे. पुढे धुणे भांडे स्वयंपाक करून झाल्यानंतर आप्पे केल्यानंतर चला आमची ड्युटी परत. आमचे मिस्टर घरी नव्हते म्हणून पिठाच्या चक्कीत गेले, कारण की गिऱ्हाईक आल्यावरती दळून द्यावाच लागते दळण, म्हणून चक्कीवरती जाऊन दळण दळायला सुरुवात केली. नंतर 12च्या सुमारास, काल सोमवार होता म्हणून खिचडी करण्यास घेतली.
अशा प्रकारे बटाटा व हिरवी मिरची चांगली तेलामध्ये परतून घेतली व साबुदाणा घालून खिचडी चांगली परतली व नंतर शेंगदाण्याचं कूट व मीठ घातले.
अगोदर साबुदाणा टाकायचा, पुन्हा बटाटे.
अशा प्रकारे खिचडी केल्यानंतर खूप छान खिचडी होते.
तेल मोठं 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 थोडं.
अशा प्रकारे खूप कामात वेळ जातो व आपल्या स्वतःसाठी प्रत्येक स्त्रीसाठी वेळ राहतच नाही, म्हणून प्रत्येका स्त्रीचे जीवन खूप दगदगीचे व कष्टाचेच असते.
बस. टाका मीठ.
बटाट्यात साबुदाणा चांगला परतून घेतल्यानंतर नंतर शेंगदाण्याचा कूट घालायचा, म्हणजे साबुदाणा चांगला शिजतो व मऊसूद होतो.
होतं ते बरोबर. असं तिरका करून टाकायचं त्याला, कवर एक एक चमचा खेळत बसायचं.
प्रकारे मी खिचडी बनवून घेतली व सासूबाईंनी व मी खिचडी खाल्ली, कारण की त्यांनाही उपवास होता.
टाका अजून थोडं.
नंतर खायचे झाले की लगेच दुसऱ्या कामाची तयारीच होते. नंतर मला ब्लाऊज शिवायचा होता. एका गिऱ्हाईकाचा ब्लाऊज होता अस्तरचा, तो अशा प्रकारे कट करून ठेवला होता, तो शिवण्यासाठी बसले. नंतर आम्हाला बर्थडेचे इन्व्हिटेशन आलं. आम्ही बर्थडेच्या ठिकाणी पोहोचलो. तिथे सजावट चालूच होती. खूप उशीर झाला बर्थडेला. अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेशन झालं व नंतर आम्ही तिथेच जेवण करून घरी आलो. अशा प्रकारे माझा पूर्ण दिवस आजचा कामात गेला व खूप कंटाळा आला होता, त्याच्यामुळे रात्री ब्लॉग नाही बनवता आला. प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.